स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. विनापरवाना अग्निशस्त्र बाळगणाऱ्या गुन्हेगारास अटक करून एक अग्निशस्त्र व एक जिवंत काडतूस हस्तगत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील स्टाफ यांचे एक पथक तयार करून अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकातील महादेव नागणे व संदीप गुरव यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कुमार खेत्री, राहणार ताकारी, हा रेकॉर्डवरील गुन्हेगार कब्जात बिगर परवाना अग्निशस्त्र बाळगून कुंडल फाटा ते किर्लोस्करवाडी रोडला फिरत आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे वरील पथक हे कुंडल फाटा ते किर्लोस्करवाडी रोडवर सापळा रचून थांबले असता बातमीप्रमाणे एक संशयित इसम रोडवर थांबला असताना दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास पळून जाण्याची संधी न देता शिताफीने त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव, गाव व विचारता त्याने त्याचे नाव कुमार जगन्नाथ खेत्री, वय 31 वर्ष, राहणार ताकारी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असे सांगितले. त्यावेळी त्यास त्याचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याचे कब्जात एक देशी बनावटीचे पिस्तल, एक जिवंत काडतूस व रोख रक्कम मिळून आली. सदर देशी बनावटीचे पिस्टल व जिवंत काडतूस बाळगण्याच्या परवान्याबाबत विचारणा केली असता त्याच्याकडे याबाबतचा कोणताही कायदेशीर परवाना नसल्याचे त्याने सांगितले. लागलीच सदरचे अग्निशस्त्र व जिवंत काडतूस पुढील तपास कामी महादेव नागणे यांनी पंचासमक्ष जप्त करून आरोपी विरुद्ध विनायक सुतार यांनी कुंडल पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर पलूस, इस्लामपूर, श्रीरामपूर, अहिल्यानगर व भुईज सातारा पोलीस ठाणेस आर्म ॲक्टचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी कुंडल पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास कुंडल पोलीस ठाणे करीत आहेत.